सांगली जिल्ह्याच्या खानापूर तालुक्यातील कारवे गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथे एका पस्तीस वर्षीय पैलवानाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आरोपी टोळीने गुरुवारी मध्यरात्री विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर पैलवानाला गाठून त्याची हत्या केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन संशयित ताब्यात घेतले आहेत. राहुल गणपती जाधव असं हत्या झालेल्या पस्तीस वर्षीय पैलवानाचं नाव आहे. तो खानापूर तालुक्यातील कारवे गावात राहतो. गुरुवारी मध्यरात्री जुन्या भांडणाच्या रागातून याची हत्या केल्याचं समोर आलं आहे. गुरुवारी रात्री बाराच्या सुमारास राहुल जाधव हे कारवे येथील स्मशानभूमीजवळ असलेल्या विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर होते. यावेळी अचानक या ठिकाणी हल्लाखोर टोळकं आलं. त्यांनी गुप्ती आणि तलवारीच्या साह्याने राहुलवर सपासप वार केले. एवढंच नव्हे तर त्यांनी हॉकी स्टिकने मारहाण करत पैलवान राहुल जाधव यांची निर्घृण हत्या केली. माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे, अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल धाबी, प्रफुल्ल कांबळे, सोमनाथ रघुनाथ जाधव आणि नितीन पांडुरंग जाधव यांनी हा हल्ला केल्याचा आरोप राहुल जाधव यांच्या भावाने केला आहे. यातील माणिक परीट, गजानन शिंदे आणि नयन धाबी या तीन संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पैलवान राहुल जाधव आणि संशयित आरोपी यांच्यात जुना वाद आहे. याच वादातून संशयितांनी राहुल जाधव यांच्या चारचाकीच्या काचा फोडल्या, तलवारीने डोक्यात वार करून. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून त्यांनी मृतदेह संशोधनासाठी पाठवला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सर्व संशयितावर गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेतला जात आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक व्ही जे येळेकर करीत आहेत.